नमस्कार माझ्या ऑनलाईन मित्रांनो, सर्व काही ठीक आहे ना? तर आज मी इथे आले eco green karjat देऊळवाडीमधील आणि बरोबर dmartच्या बाजूला हे इको ग्रीन्सचं प्रोजेक्ट आहे, इको होम्स म्हणून. ते अगदी हायवेच्या जवळच आहे, आपण बघू शकता. हा इथून सरळ जाणारा रस्ता आहे. हे बाजूला पाम ट्री हॉटेल आहे. मध्ये रिक्षा पुढे आहे ना? हो, इथून रिक्षा पण हो.
काय रे, दूरच जास्त गेलं पैसे.
हे बाजूला dmart आहे, बघू शकता बाजूला आहे. इथून सरळ बाहेर रोड गेला रिक्षाने वीस रुपयात तुम्हाला स्टेशनला पाच मिनिटात पोहोचू शकता आपण. आणि पुढे मित्रांनो, इको ग्रीनच्या मुख्य प्रवेश मी आत आलेलो आहे. आता आपण आपला परिसर आता लगेच आता पाहणार आहोत. चला जाऊया. ॲस्टर वन eco green, पंधरा ऑगस्ट. हा कुठे?
हे काय बसलेत का हे लोक?
दिख ही नहीं रहा है, बोलते कोई वर्क नहीं बोला नहीं.
सब सगळं त्याचं
मेरा देखा था फाड़ फाड़ के निकलेगा.
धाग्यासारखं आहे.
तेरा सब मांस है रे. येतं का? तेरा मांस है सर, तो क्या दिखेगा तेरा? तेरा तो समझ में नहीं लगा सकती किसी बात.
इको ग्रीनचं फेज टूचं अतिशय सुरेख रचना केलेलं चित्रवृत्त आहे. ते हा देखील गाड्यांचा आवाजसुद्धा येतो. समोर ट्रेन जात आहे आणि ह्या इथूनच कर्जत पनवेल लोकल सेवा सुरू होणार आहे. काम जोरात प्रमाणात चालू झालेलं आहे. ते जे इको सिटी इको ग्रीनच्या बिल्डिंग आहेत. चला जाऊया.
संध्याकाळी रात्री इव्हिनिंग वॉक पण करू शकतो. जेवल्यानंतर आपण ते फिरू शकतो लांबच्या लांबपर्यंत. ते वॉटर हार्वेस्टिंग सिस्टम पण आहे इथे. रात्री किती वाजले तरी अकरा साडे अकरा तर आपण जेवल्यानंतर इथे आपण इव्हिनिंग वॉक करू शकतो. जेवणा रात्रीच्या जेवणानंतरचं जे आपल्याला चालणं आवश्यक असतं आरोग्यासाठी. तर बघा हा इथून जे सरळ गेला परत मागे पण जवळजवळ पाच मिनटं तरी तुम्हाला चालण्यात लागतील, म्हणजे आपलं पचनसंस्था चांगली राहील आणि रात्रीचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी रात्रीचं नेहमी कधी पोट बिघडतं, अपचन, गॅसेस होतात, तर त्याच्यासाठी आपण चालणं आवश्यक होतं. आणि मित्रांनो तिथं चालणं ठेवा रात्रीचं, जेणेकरून आपण शांत झोप लागेल चालून आल्यानंतर त्याच्या. तर मित्रांनो आज पंधरा ऑगस्ट असल्यामुळे आपला मानाचा भारतीय तिरंगा डौलाने फडकत आहे, तर त्याला आपण अभिवादन देऊया थोडं. हा बघा मानाने डौलत आहे बघा वरती. हे क्रिकेटचं प्रॅक्टिससाठी आहे. इथे प्रॅक्टिस करस छोटे छोटे लहान मुलं किंवा मोठी माणसं ते प्रॅक्टिस करतात क्रिकेटचं. आणि हे व्हॉलीबॉलचं, इथे व्हॉलीबॉल पण आपण खेळू शकतो प्रॅक्टिससाठी, जेणेकरून. ही ॲस्टर वन बिल्डिंग आहे, चार मजली. हा समोर छानसा डोंगर दिसतोय, डोंगर परिसरात वसलेलं हे इको होम्स eco green. हो, आज पंधरा ऑगस्ट निमित्ताने हा आयुर्वेदिकचा स्टॉल लावलेला आहे लोकांना आरोग्य उत्तम राहण्यासाठी. हे आहे इको ग्रीनचं स्विमिंग पूल. चला तर स्विमिंगचा आनंद घेऊया. हां हा थांब ना, काढूया ना.
तुमचं काढायचं तुमचे काढा.
हो, हे छोटे बाळासाहेब पोहत आहेत, पोहण्याचा आनंद घेत आहेत.
हा जिमखाना आहे समोर दिसतोय तो इको ग्रीनचा. ही समोर ॲस्टर वन बिल्डिंग आहे आणि ते अशा अनेक प्रकारच्या बिल्डिंग आहेत. त्याच्यातले one B H K, one R K, two B H K असे. आणि हे समोर जे दिसतंय हे तो dmart आहे. आपण नंतर जाणारच आहोत डी मार्टचं हे करण्यासाठी. हा बसण्याचं ठिकाण बागेचं. आणि आता थोडी पावसाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आपण थोडं थांबणार आहोत. हे आहे इको ग्रीनचा जिमखाना आणि स्विमिंग पूल. आपण थोडा वेळ जाणार आहोत थोड्या वेळात.
तिकडे जाऊ आता.
हो, ॲस्टर वन काढ ना. थांब. इको ग्रीनचा
हां, त्यासाठी आलो. हम्म, हम्म. हां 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 माहिती आहे, माहिती आहे ते वाय सगळं साफसफाई करायचं सगळं. हा, मग तेच बोललो बोललो मला मी आम्ही ते शोधत होतो. मी बोललो ते मामा दिसत नाही, बोललो ते इथं नाही, बोललो तिथं नाही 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 चुकीचं आहे. भरपूर आहे, भरपूर. बापरे, विचार नाही. आहे भरपूर आले, भरपूर आले ते अं, सगळे लक्झरी बिक्झरीमध्ये पण आले. पार्किंगला जागा दिली कोपरा भरपूर. हा, तिकडून इकडून इकडून सगळे निघाले.
जिम बंद आहे. दे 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 ना. जय हिंद, जय महाराष्ट्र. समोर दिसतंय इथे dmart आहे. हा चल.
dmart, eco ग्रीनच्या बाजूला dmart. धर थोडा.
ही बॅग फाटणार आहे मला वाटतं एक दिवस. ही आला
दुसरी आपण घेऊयात.
चाकूवाली बॅग.
हां, Eco Green project by Eco Homes.
काय लावली नाही.
अरे कमीच ठेवली मी. इको ग्रीनच्या बाहेर समोरच पाम ट्री हॉटेल, स्पर्श. हा इको ग्रीनच्या बाहेर गेल्यावर दिसतोय तो मस्तपैकी सुंदर असा डोंगर, निसर्गाचं सौंदर्य पाहायला मिळते. चला, आणि हे बाजूला dmart. चला.